एक गरीब शेतकरी रस्त्यावर ओरडत चालला होता, माझी दोन गावं माझ्या बकरीने खाल्ली. तो खूप जोरजोरात ओरडत चालला होता. लोकांना खूप आश्चर्य वाटत होतं की हा असा का ओरडतोय? त्या राज्याच्या राजापर्यंत ही गोष्ट पोहोचली. त्या राजाचे सेवक त्याला घेऊन राजवाड्यामध्ये गेले. त्याला बघून राजाने लगेच ओळखले. एक दिवस राजा एका संत्र्याच्या बागेमध्ये विश्रांतीसाठी बसला होता. तिथल्या शेतकऱ्याला तो म्हणाला, तू मला थोडा संत्र्याचा रस देशील काय? ती रामू शेतकऱ्याची संत्र्याची बाग होती. तो राजाला म्हणाला, हो हो, बसा ना, मी तुम्हाला संत्र्याचा रस प्यायला घेऊन येतो. थोड्या वेळात त्याने दोन मोठे संत्रे काढले व त्याचा मोठ्या पेल्यात रस भरला. तो त्याने राजाला नेऊन दिला. राजाला तो रस खूप आवडला. राजा म्हणाला, इतका गोड रस मी आजपर्यंत कधीच पिला नव्हता. त्याचे हे बोलणे ऐकून शेतकऱ्याला रामूला खूपच आनंद झाला. राजाने त्याला विचारले, तू किती संत्र्याचा रस काढून दिला होता? रामू बोलला, फक्त दोनच संत्र्याचा रस काढला होता. राजाला खूप आश्चर्य वाटले. त्याने विचारले, तू कर किती देतोस? रामू बोलला, फक्त शंभर रुपये कर देतो. आमच्या राजाची नियत चांगली असेल तर एक दोन संत्र्यामध्ये देखील पेलाभर रस निघतो. जर त्यांची नियत चांगली नसेल तर रस निघत नाही. राजा मनामध्ये विचार करू लागला, फक्त शंभर रुपये कर. आता राजवाड्यामध्ये गेल्यानंतर यांचा कर वाढवला पाहिजे. इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्यानंतर राजा परत जायला निघाला. तेव्हा त्याने रामू शेतकऱ्याला आणखी एक पेलाभर रस द्यायला सांगितले. रामूने पाच सहा संत्र्या काढल्या. सर्व संत्र्यांमधून त्याने रस काढला, परंतु तो पेलाभर सुद्धा भरला नाही. राजाने रामूला विचारले, अरे काय झालं, इतका कमी रस कसा काय? रामू म्हणाला, बहुतेक आमच्या राजाची नियत बिघडली असावी, म्हणूनच आता रस निघाला नाही. त्याचे बोलणे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. माणसाच्या स्वभावात बदल झाला तर त्याचा काय झाडांवरही परिणाम होतो. जिथे मी चांगला असतो, नियत चांगली असते, तिथे बचत चांगली होते. राजा मनात विचार करत होता. त्या विचारातून बाहेर पडून त्याने शेतकऱ्याला विचारले, तू मला ओळखतोस काय? रामू म्हणाला, नाही, मी तुम्हाला ओळखत नाही, पण माझ्या शेतात आला म्हणून मी तुम्हाला रस दिला. राजा म्हणाला, मी राजाच आहे. आजपासून तुझा सर्व शेतसारा माफ केला.
रामू म्हणाला, महाराज, मी तुम्हाला ओळखलं नाही. माझी खूप मोठी चूक झाली. राजा म्हणाला, मोठे मोठे लोकही मला सांगू शकले नाही ते तू मला सांगितलंस. रामू म्हणाला, आपण खरंच महान आहात, पण शेतसारा राज्यासाठी असतो, तो आम्ही भरलाच पाहिजे. त्याचे बोलणे ऐकून राजाला अधिकच आनंद झाला. तो म्हणाला, तू खरोखरच हुशार व्यक्ती आहेस. जा, आणखी एक पेलाभर रस मला घेऊन ये. रामूला खूप आनंद झाला. तो आनंदाने रस आणायला गेला. यावेळेस मात्र एका संत्र्यामध्येच पेलाभर रस निघाला. त्याला खूप आनंद झाला. राजाने त्याला दोन गावं बक्षीस म्हणून दिले. त्याने एका पानावर तसं लिहून दिलं आणि सांगितलं की उद्या तू दरबारामध्ये ये आणि तुझं बक्षीस घेऊन जा. रामू शेतकऱ्याने ते पान ठेवून घेतले. थोड्या वेळाने राजा निघून गेला. रामू शेतकरी देखील आपल्या शेताच्या कामामध्ये घडून गेला. त्या बक्षिसाची गोष्ट तर तो पूर्ण विसरून गेला. ते पान त्याने इतर पानामध्ये टाकून दिले. त्याच्या शेळीने ती सर्व पाने खाऊन टाकली. जेव्हा त्याला हे कळले तेव्हा तो जोरजोरात रडू लागला. आता पान दाखवल्याशिवाय राजा बक्षीस कसे देईल असं म्हणून तो मोठ्याने रडू लागला व रस्त्याने ओरडत चालला, अरे शेळीने माझी दोन गावं खाल्ली. दरबारामध्ये आल्यानंतर राजाने त्याला ओळखले. त्याला रामूच्या भोळेपणाबद्दल हसू आले. त्याने रामूला दोन गावं बक्षीस दिले व त्याचा सन्मानही केला.